छत्रपती शिवाजी महाराज नुसतं नाव ऐकलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात, नाही का? शौर्य, पराक्रम, स्वराज्य सगळं काही डोळ्यासमोर येतं. पण विचार करा, प्रत्येक महान व्यक्तीच्या मागे काहीतरी प्रेरणा असते, काहीतरी मार्गदर्शक शक्ती असते. आज आपण त्याच दोन व्यक्तींबद्दल बोलणार आहोत ज्यांनी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना घडवलं. ते दोन खांब ज्यांच्यावर स्वराज्याची भव्य इमारत उभी राहिली.
तर मग प्रश्न हा आहे की कोणी घडवलं या महान राजाला? याचं उत्तर कुठे बाहेर नाही, तर त्यांच्या मुळांमध्ये दडलंय, त्यांच्या आईवडिलांच्या संस्कारात आणि त्यांच्या दूरदृष्टीत. चला तर मग हाच प्रवास आपण सुरू करूया.
कोणतीही मोठी इमारत बघा, तिचा पाया मजबूत असावाच लागतो, बरोबर? तसंच काहीसं शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं होतं. या स्वराज्याच्या इमारतीचे दोन मुख्य आधारस्तंभ होते. एक त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि दुसऱ्या त्यांच्या आई राजमाता जिजाऊ. खरं तर त्यांना समजून घेतल्याशिवाय महाराजांना पूर्णपणे ओळखणंच शक्य नाही.
चला सुरुवात करूया पहिल्या स्तंभापासून. वडील शहाजीराजे भोसले. हे फक्त शिवाजी महाराजांचे वडील नव्हते, तर त्या काळातल्या राजकारणातलं एक खूप मोठं आणि प्रभावशाली नाव होतं.
तर मग कोण होते हे शहाजीराजे? ते आदिलशाही आणि निजामशाही दरबारातले एक मोठे वजनदार सरदार होते. तुम्ही विचार करा, त्यांचा दबदबा इतका होता की ते बंगळूरसारख्या मोठ्या प्रदेशावर राज्य करत होते. म्हणजे एका अर्थाने पाहिलं तर ते स्वतःच एक राजे होते. आता त्यांच्या कुटुंबाकडे थोडं बघूया. त्यांना दोन पत्नी होत्या, जिजाबाई आणि तुकाराबाई मोहिते. जिजाबाईंकडून शिवाजी महाराज आणि संभाजी जन्माला आले, तर तुकाराबाईंकडून व्यंकोजी, जे पुढे जाऊन तंजावरचे राजे झाले. यावरूनच लक्षात येतं की हा वारसा किती मोठा आणि पसरलेला होता.
पण इथे खूप महत्वाची गोष्ट आहे जी आपण लक्षात घेतली पाहिजे. शहाजीराजेंनी स्वराज्यासाठी कधी थेट तलवार उचलली नाही, पण त्यांनी असा पाया रचला की त्या पायाशिवाय स्वराज्याची इमारत उभीच राहू शकली नसती. हा होता त्यांचा अप्रत्यक्ष पण अत्यंत महत्वाचा प्रभाव.
मग त्यांचं नेमकं योगदान तरी काय होतं? बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांची ओळख त्या काळातल्या मोठ्या मोठ्या सरदारांशी करून दिली, ज्यामुळे एक मजबूत राजकीय नेटवर्क तयार झालं. स्वतःच्या लष्करी अनुभवातून त्यांनी महाराजांना प्रेरणा दिली आणि काही महत्त्वाचे किल्ले आणि जहागिरी एक प्रकारे त्यांच्या ताब्यात दिल्या. हे नातं खूप आदलाचं होतं, पण राजकीयदृष्ट्या स्वतंत्र होतं आणि याचमुळं शिवाजी महाराजांना स्वतःचे निर्णय घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य मिळालं. आता आपण वळूया दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या स्तंभाकडे, राजमाता जिजाऊ. जर शहाजीराजे स्वराज्याचा राजकीय पाया होते ना, तर जिजाऊ होत्या स्वराज्याचा वैचारिक आणि नैतिक आत्मा.
तर कोण होत्या जिजाऊ? त्या होत्या सिंदखेड राजाच्या पराक्रमी आणि स्वाभिमानी लखुजी जाधवांच्या कन्या. त्या अशा घराण्यातून आल्या होत्या जिथे शौर्य आणि स्वाभिमान हा रक्तातच होता. आणि हेच संस्कार, हेच बाळकडू त्यांनी शिवाजी महाराजांना दिलं. पण जिजाऊंच्या मनात परकीय सत्तेविरुद्ध जी प्रचंड चीड निर्माण झाली, त्यामागे एक मोठी घटना होती. ती म्हणजे त्यांच्या वडिलांची, लखुजी जाधवांची मुघलांनी केलेली विश्वासघाती हत्या. याच धक्क्यातून, याच वेदनेतून स्वराज्याच्या संकल्पनेचा जन्म झाला. हे एक वाक्य, त्या शिवाजी महाराजांच्या पहिल्या गुरु होत्या, हेच जिजाऊंचं सारं महत्त्व सांगून जातं. त्या फक्त आई नव्हत्या, तर शिवाजी महाराजांच्या पहिल्या आणि सर्वश्रेष्ठ गुरु होत्या. त्यांनीच एका मुलाला राजा बनवलं. पण ही जडणघडण झाली तरी कशी? जिजाऊंनी शिवबांना अगदी लहानपणापासून रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या आणि त्यातून एका आदर्श राजाचे गुण शिकवले. त्यांनी त्यांना धर्म, नीतिमत्ता आणि न्यायाचे धडे दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परकीय सत्तेविरुद्ध लढण्यासाठी जो स्वाभिमान लागतो, तो स्वाभिमान त्यांच्या मनात पेटवला. खरं सांगायचं तर स्वराज्य म्हणजे आपलं स्वतःचं राज्य ही संकल्पनाच जिजाऊंच्या विचारातून जन्माला आलेली आहे. हे स्वप्न त्यांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी लागणारी प्रेरणा आणि ताकद दोन्ही त्यांनी शिवाजी महाराजांना दिली. तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की शहाजीराजे आणि जिजाऊ यांचे प्रभाव किती वेगवेगळे होते, पण तितकेच एकमेकांना पूरक होते. असं समजा की जणू काही दोन वेगवेगळ्या ध्रुवांचा संगम झाला आणि त्यातूनच स्वराज्य नावाचं एक महान पर्व सुरू झालं. दोघांची तुलना केली ना की हे चित्र आणखी स्पष्ट होतं. एका बाजूला शहाजीराजे, एक योद्धा, एक सरदार, ज्यांनी राजकीय आणि लष्करी पाया दिला, तर दुसऱ्या बाजूला जिजाऊ, एक मार्गदर्शक, एक गुरु, ज्यांनी स्वराज्याला वैचारिक आणि नैतिक दिशा दिली. आणि ही सारणी बघा, ही या दोन्ही प्रवाहांना अगदी अचूकपणे मांडते. एका बाजूला शहाजीराजांची सरदारांची भूमिका, तर दुसऱ्या बाजूला जिजाऊंची गुरुची भूमिका. एकाने स्वराज्याचा पाया रचला, तर दुसऱ्याने त्यावर वैचारिक इमारत उभी केली. एकाकडून लष्करी परंपरा मिळाली, तर दुसऱ्याकडून राष्ट्रभक्ती आणि धर्माचे संस्कार मिळाले. आणि म्हणूनच या सगळ्यामधून आपण एकच गोष्ट शिकतो, स्वराज्य हे फक्त एका व्यक्तीच्या पराक्रमाचं फळ नव्हतं, ते होतं एका पित्याच्या राजकीय दूरदृष्टीचा आणि एका आईच्या तेजस्वी स्वप्नाचा एक अद्भुत संगम. शिवाजी महाराजांची ही कथा आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते. कोणत्याही महान नेतृत्वाच्या मागे नक्की काय असतं? कदाचित एक मजबूत पाया आणि एक उंच ध्येय देणाऱ्या अशाच काही अदृश्य शक्ती असतात, नाही का?